नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi bharti दोन हजार तेवीस document verification schedule release व्हायला सुरुवात झालेली आहे. दोन दिवसापूर्वी अमरावती विभागाचे पण document verification शेड्यूल रिलीज झालेले आहे. आता त्यांनी यवतमाळ विभागाचे document verification तारीख जाहीर केलेली आहे, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर talathi भरतीच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi bharti दोन हजार तेवीस यवतमाळ विभागाचे document verification शेड्यूल रिलीज झालेले आहे. पंधरा मे दोन हजार चोवीसला निवड यादीतील उमेदवारांचे document verification शेड्यूल आहेत आणि सोळा मे दोन हजार चोवीसला प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे document verification आहेत. बघा, त्यांनी डिटेल अपडेट यामध्ये दिलेला आहे. जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या आस्थापनेवरील तलाठ्यांची रिक्त पदे भरण्याकरिता talathi पदभरती दोन हजार तेवीसचे अनुषंगाने उमेदवारांची प्रारूप निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उपरोक्त प्रारूप निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची बायोमेट्रिक तपासणी व कागदपत्र पडताळणी दिनांक पंधरा व सोळा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत पर्यंत बळीराजा चेतना भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, यवतमाळ येथे खालील तक्त्यात नमूद केल्यानुसार आयोजित करण्यात आली आहे. बघा, पंधरा मे दोन हजार चोवीसला निवड यादीतील उमेदवारांचे document verification आहे सकाळी दहा वाजतापासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत आणि सोळा मे दोन हजार चोवीसला प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे document verification शेड्यूल आहेत सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. जी ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायची आहे ते त्यांनी इथे दिलेली आहेत. दोन तुम्हाला झेरॉक्स सेट न्यायचे आहेत सेल्फ अटेस्टेड करून.
अप्लिकेशन फॉर्म भरताना जी डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेली होती ती सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायचे आहेत. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. talathi भरती अमरावती विभागाचे पंधरा मेला document verification शेड्यूल आहे. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.